Good afternoon, friends. Jaggery benefits. Jaggery म्हणजे गूळ. गुळाचे काय फायदे आपल्या शरीरामध्ये असतात हे मी डिस्कस करणार आहे. Jaggery involve important vitamin and minerals like vitamin B12, vitamin B6, folate, folic acid, calcium, magnesium, zinc, phosphorus, manganese, iron, copper, potassium असे इम्पॉर्टंट व्हिटॅमिन अँड मिनरल्स असतात. Benefits: it involve potassium, hence help prevent water retention. हा एक गुळाचा फायदा आहे. Next, benefit in maintaining electrolyte balance. इलेक्ट्रोलाइटला balance करायचं काम गुळाचं आहे. Next, benefit in skin, hair, nail, bone, muscle यांना हेल्दी ठेवण्यासाठी यामध्ये जॅगेरीचा यूज आहे. Also liver detoxification, लिव्हरला डिटॉक्झिफाय करण्यासाठी यामध्ये गुळाचा यूज आहे. Jaggery considered cleansing agent, हा पण एक बेनिफिट्स आहे. Boost metabolism, digestion and weight loss. Digestive system improve करतं, वजन कमी करतं, हा एक इम्पॉर्टंट बेनिफिट्स आहे. Also benefit in respiratory tract. आपल्याला श्वसनाचे प्रॉब्लेम, आपण जर डेली गूळ घेत असताल तर हे प्रॉब्लेम आपल्याला कधीच होऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल, ब्रॉन्कायटीज, अस्थमा असे डिसीज आपल्या जवळ येऊ शकत नाही. Also important in maintaining blood pressure, हा एक इम्पॉर्टंट बेनिफिट्स आहे जॅगरीचा. ब्लड प्रेशर मेंटेन ठेवतो. Benefit in blood purification, joint pain, ब्लडला शुद्ध करणे, जॉईंटचे प्रॉब्लेम असणे, कफ अँड कोल्ड, Maintain body temperature, urinary problems, asthma यामध्ये गुळाचा फायदा आहे. Also provide energy boost and increase immunity power असे इम्पॉर्टंट बेनिफिट्स गुळाचे असतात. तर मित्रांनो, गुळाचा वापर आपण 10 ते 15 ग्रॅमच केला पाहिजे, कारण यामध्ये कार्बोहायड्रेट सुक्रोजचं प्रमाण जास्त आहे. डायबिटीज पेशंटवाल्यांनी ह्याचा यूज थोड्या प्रमाणात केला पाहिजे. म्हणजे जॅगरीचा यूज 1 टीस्पून इतकाच केला पाहिजे, 10 ते 15 ग्रॅम. तर मित्रांनो, असे इम्पॉर्टंट बेनिफिट्स जॅगरीचे असतात. Thank you very much.